काही दिवसांपूर्वी पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली होती. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या एका बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार करण्यात आला होता. या घटनेनं राज्यभरात खळबळ उडाली. datta gade असं या प्रकरणातील आरोपीचं नाव. त्याने स्वारगेटमध्ये उभ्या असलेल्या बसमध्ये पीडितेवर बलात्कार केला. या घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. आरोपी dattatray gade याला बहात्तर तासानंतर पोलिसांनी अटक केली. त्या रात्री आरोपीने पीडित तरुणीचा गळा दाबून तिला घाबरवलं आणि तिच्यावर दोन वेळा अत्याचार केले. तेव्हा पीडित तरुणीने पोलिसांमध्ये तक्रार केली. त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले. आरोपीच्या वकिलांनी मुलीच्या सहमतीने संबंध झाले असल्याचे आरोप केले. त्याला न्यायालयाने फेटाळून लावले. त्यानंतर दत्ता गाडेच्या वकिलाचे अपहरण करण्यात आले असल्याची बातमी समोर आली. पण नंतर असं समजलं की मद्यधुंद अवस्थेत दत्ता गाडेच्या वकिलाचा अपघात झाला होता. दत्ता गाडेचे वकील बारमध्ये दारू पित असल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले. बारमधून निघाल्यानंतर त्यांचा अपघात झाल्याची माहिती पोलिसांनी दिली होती. दरम्यान या प्रकरणात आता महत्वाची माहिती समोर आली. जेव्हा घटना घडली तेव्हा पीडितेने आरडाओरड केली, मात्र तिचा आवाज कसा ऐकू आला नाही असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. याबाबत आता मोठा खुलासा समोर आलाय. नक्की विषय काय झालाय, कोणती नवीन अपडेट आली, आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, जेव्हा घटना घडली तेव्हा पीडितेने आरडाओरड केली, मात्र तिचा आवाज कसा ऐकू आला नाही असा सवाल उपस्थित करण्यात येत होता. या प्रकरणात पोलिसांकडून ज्या बसमध्ये ही घटना घडली होती तिची शास्त्रोक्त तपासणी करण्यात आली. ज्या बसमध्ये ही घटना घडली त्या बसमधून आवाज बाहेर येतो की नाही याची शास्त्रोक्त पडताळणी पोलिसांनी केली. यातून एक धक्कादायक बाब समोर आली. अत्याचारावेळी तरुणीने आरोपीला प्रतिकार केला, मोठ्या आरडाओरड करून मदत मिळवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र बस एअर कंडिशन असल्याने काचा बंद होत्या, त्यामुळे आवाज ऐकू आला नाही असं पोलीस तपासात समोर आलं. आरोपी विरोधात भक्कम पुरावे जमा करण्यासाठी पोलिसांकडून या बसची पुन्हा एकदा तपासणी करण्यात आली. आता या प्रकरणात निकाल कधी लागणार याची सगळेजण वाट पाहत आहे. तुमचं या प्रकरणावर मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.